City News, वसा जनसेवेचा.
मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी निवडून आल्यानंतर प्रथमच मौजे कौलखेड, तालुका लोणार या गावाला सदिच्छा भेट दिली. या भेटीत ग्रामस्थांनी गावातील अनेक मूलभूत सुविधांच्या अभावाची तक्रार आमदारांकडे मांडली. सन दोन हजार पाच सहा मध्ये पुनर्वसित झालेले हे गाव असून अद्याप रस्ते, पाणी पुरवठा, वीज, आरोग्य केंद्र, शाळा आदी नागरी सोयी सुविधांपासून गावकऱ्यांना वंचित ठेवले असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली. ग्रामस्थांच्या व्यथा ऐकल्यानंतर आमदार सिद्धार्थ खरात यांनी तत्काळ जलसंपदा विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून बोरखेडी लघु पाटबंधारे योजना, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम अंतर्गत बाधित कौलखेड गावातील भूसंपादन आणि पुनर्वसनातील अनियमिततेबाबत चौकशीचे आदेश दिले. त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सांगितले की धरणाच्या शेजारी मोठ्या प्रमाणात आंब्याची झाडे लावली जात आहेत, गोठ्यांची बांधकामे सुरू आहेत, तसेच एफ टी एल तलावाची मोजणी न करता कामे केली जात आहेत. पुनर्वसन चुकीच्या पद्धतीने होऊन ग्रामस्थांना आवश्यक नागरी सुविधा दिल्या गेल्या नाहीत. या सर्व बेकायदेशीर कामांची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करा. आमदारांच्या या ठाम भूमिकेचे ग्रामस्थांनी एकमुखाने स्वागत केले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणार तालुका संघटक विजय मोरे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा सौ तारामती जायभाये, तसेच मधुसूदन अंबोरे, मंगेश अशोक मोरे, देवराव मोरे, मंगेश मोरे, दिनकर मोरे, राजू मोरे, शंकर मोरे, प्रकाश मोरे, रमेश मोरे, उद्धव मोरे, सुनीता राजू मोरे, गणेश मोरे, ओम खोडके, अमोल मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी आमदार सिद्धार्थ खरात यांचा पुष्पहार व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. गावाच्या विकासासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन आमदारांनी दिल्याने उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.